ठाणे महानगरपालिकेच्या नव्या आयुक्तांनी स्वीकारला पदभार. स्मार्ट सिटीत नव्या प्रकल्पांचा संकल्प. ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्त पदाचा पदभार सौरभ राव यांनी स्वीकारला. नव्या आयुक्तांनी ठाणे शहराला स्मार्ट सिटीच्या दिशेने आणखीन एक पाऊल पुढे नेण्याचा संकल्प व्यक्त केला आहे. त्याच्या नेतृत्वाखाली ठाणे महानगरपालिका स्मार्ट सिटी प्रकल्पात नवीनतम तंत्रज्ञान आणि सुविधांचा समावेश करून शहराचे सौंदर्यीकरण आणि नागरिकांच्या सुविधांमध्ये भर घालण्याच्या दिशेने प्रयत्नशील असेल. आयुक्त सौरभ राव यांनी विशेषतः ठाणेकरांच्या पाणी टंचाईच्या समस्येवरती लक्ष केंद्रित केलं आहे. ते म्हणाले की येणाऱ्या काळात ठाणेकरांना पाणी टंचाईच्या समस्येपासून सुटका प्रदान करणे हे आमचं प्राधान्य असेल. त्यांच्या आधारे शहरातील पाणी पुरवठा व्यवस्था सुधारण्याचं तसेच पाणी संधारणाचे उपाययोजना करण्याचं दिशानिर्देश देण्यात आले आहेत. या नव्या दिशेने ठाणे महानगरपालिका चालली असून ठाणे शहराच्या विकासात आणि स्मार्ट सिटी प्रकल्पांच्या कार्यान्वयात नवीन अध्याय सुरू होण्याची अपेक्षा आहे.
ठाणे हा एक अत्यंत डायनॅमिक सिटी आहे आणि या सिटीमध्ये काम करण्याचा मला जे दायित्व देण्यात आलेलं आहे, तो माझ्यासाठी एक खूप महत्त्वपूर्ण दायित्व आहे, रिस्पॉन्सिबिलिटी आहे, आवाहन आहे. आणि निश्चितरित्या या सिटीमध्ये काम करत असताना या सिटीच्या डायनॅमिझम, या सिटीचे जे नागरिक आहेत त्यांचे ॲस्पिरेशन्स, त्यांची अपेक्षा तो पूर्ण करण्याचा मी सर्वकष प्रयत्न करेन.